श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दर आठवड्याला आपण भेटतो, नवीन काय येतं याच्यावरती चर्चा करतो आणि या संवादातून स्टोरीटेलवरचा खजिना आम्ही तुमच्या पुढे सादर करतो. तर आज दर आठवड्याप्रमाणे आम्ही आलेलो आहोत आणि माझ्यासोबत आहेत स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
प्रसाद, नुकताच आपण पुस्तक दिन साजरा केलेला आहे आणि त्यानिमित्त मी स्टोरीटेलचं एक आर्टिकल छोटंसं वाचलं सकाळमध्ये आणि त्याच्यातून आपण आवाहन केलं होतं की पुस्तकांशी जोडले राहा आणि श्रवण हे सुद्धा वाचनाचं एक नवीन माध्यम म्हणून स्टोरीटेल आता घेऊन आलेलं आहे आणि त्याचा रसिकांनी आस्वाद घ्यावा, नाही का? तर मला मला हाच पहिला तुला प्रश्न विचारायचा आहे आपल्या संवादात की श्रवण हे वाचनाचं माध्यम कसं आता होऊ शकतं?
हा नाही, त्यातला महत्त्वाचा जो संदेश होता तो हा की जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने जगातल्या सगळ्या पुस्तकांची किंवा जागतिक विश्वाशी म्हणजे एकूण विश्वभान येण्यासाठी जोडले जा, नातं जोडा, विश्वाशी नातं जोडा, जगाशी नातं जोडा. आणि हे जगाशी नातं जोडलं जातं आपलं, ते प्रामुख्याने पुस्तकाच्या माध्यमातून जोडलं जातं. कारण वेगवेगळ्या अनुभव, वेगवेगळ्या कथा, जगातल्या वेगवेगळ्या गोष्टी ह्या आपण पुस्तकाच्या माध्यमातून वाचू शकतो. आता नवीन तंत्रज्ञानामुळे काय झालेलं आहे की ऑडिओ स्वरूपात ते आपण ऐकू शकतो आणि वाचनासाठी आपल्याला वेगळा वेळ काढावा लागतो, बैठक मारावी लागते. पण ऐकण्यासाठी मात्र आपण प्रवास करताना, काम करताना ऐकू शकतो. त्यामुळे सहजपणे कानामध्ये आपण हेडफोन लावून डेफिनेटली जगाशी लगेच कनेक्ट होऊ शकतो आणि जगातल्या कुठल्याही संस्कृतीमधल्या अनेक उत्तम उत्तम कथा ह्या आपण ऐकू शकतो, ज्यातून आपलं स्वतःचं जागतिक भान निर्माण होतं, वैश्विक भान निर्माण होतं. म्हणून या दिवसाच्या निमित्ताने हे वैश्विक भान आपल्या मनामध्ये निर्माण व्हावं, हे आपल्याला असं वाटतं की कथा, कविता, कादंबऱ्या या सगळ्या मनोरंजनाच्या गोष्टी आहेत, त्याला इतकं काय महत्त्व द्यायचं, पण त्या आपल्या मानसिकतेचा भाग असतात आणि या कथा विश्वामधनंच आपण जगाकडे पाहत असतो.
बरोबर.
एखादा भारतीय माणूस म्हटला तर रामायण आणि महाभारत त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये इतकं बसलेलं असतं की त्यातल्या मूल्यांना धरून तो जगाकडे पाहत असतो. भारतीय संस्कृती म्हणून तो प्रतिनिधित्व करत असतो. हेच वेगवेगळ्या संस्कृतीतले लोक तिथल्या तिथल्या कथा ऐकून त्या पद्धतीने जगाकडे पाहत असतात. आणि हे सगळे असे पाहतायत याचं एक वैश्विक भान लागतं तर आपल्याला जगाला स्वीकारता येतं आणि त्या स्वीकारण्यामधनं आपण अधिक प्रगल्भ होत जातो. म्हणून जास्तीत जास्त
Sample complete. Ready to continue?